शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनावरून सुरू झालेल्या वादात आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्याकडं पाचशे एकर जमीन असल्याचा आरोप केला होता. या आरोपाला प्रत्युत्तर देत राजू शेट्टी यांनी आज कार्यकर्त्यांसह कोल्हापूरमधील बिंदू चौकात भर पावसात तब्बल दोन तास ठिय्या मांडला. पाचशे एकर जमीन राजेश क्षीरसागर यांच्या नावावर बक्षीसपत्र करण्यासाठी ते वकिलासह उपस्थित होते. क्षीरसागर यांनी लोकसभेतील विवरणपत्राव्यतिरिक्त पाचशे एकर जमिनीचे सातबारे दाखवल्यास ती सर्व जमीन त्यांच्या नावावर बक्षीसपत्र करून देण्याचं आव्हान राजू शेट्टी यांनी दिलं होतं. या आव्हानानुसार शेट्टी यांनी वकिलांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांच्या साक्षीनं बक्षीसपत्राचं वाचन करून त्यावर सह्या केल्या. मात्र राजेश क्षीरसागर बिंदू चौकात आले नाहीत. त्यामुळे राजू शेट्टी यांनी क्षीरसागर यांना रात्री अपरात्री कधीही येऊन हे बक्षीसपत्र घेऊन जाण्याचं आवाहन केलं. यावेळी वकील बक्षीसपत्राचं वाचन करत असताना त्यांनी राजेश क्षीरसागर यांचा समाजसेवक म्हणून उल्लेख केला. यावर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी तात्काळ आक्षेप घेत राजेश क्षीरसागर हे समाजसेवक नसून राज्य शासनाचे दलाल असल्याचं म्हटलं. यावेळी विजय देवणे, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पोवार, जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, कॉम्रेड सम्राट मोरे, सुनील मोदी, सचिन चव्हाण, धनाजी पाटील, राजाराम देसाई, सचिन शिंदे, जयकुमार कोले, पोपट मोरे, संदीप राजोबा यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शक्तिपीठ विरोधी कृती समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कुणाच्या पुढाकारानं पाणी जातं हेही कळून दे. म्हणून मग मी शेवटी असा निर्णय घेतला की जी काही कथित पाचशे एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सातबारे राजेश राजेश क्षीरसागर यांनी घेऊन यावेत. मी बक्षीस पत्राद्वारे त्यांच्या नावावरती करून द्यायला तयार आहे. त्या पद्धतीनं पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेऊन त्याच्यावर सगळा मजकूर लिहून बक्षीसपत्राचा फक्त स्टॅम्प ड्युटी त्यांनी तेवढी त्यांनी भरायची आहे, ते भरायला माझ्याकडे पैसे नाहीत. ती सगळीच्या सगळी गट नंबरला लिहायला जागा ठेवलेली आहे, त्याच्यावर गट नंबर सांगावेत त्यांनी, ते टाकतो, त्याचे सातबारे दाखवावेत आणि त्याच्यावर सही करून त्यांना सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा ज्योतिबा फुल्यां फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणी काढून निवडून येणारा मी माणूस आहे. आणि म्हणून त्यांच्या साक्षीनं ही अवैध मार्गाने कमवलेली जी काही मी संपत्ती आहे असं ते म्हणतात ती त्यांना मी देणार आहे.